त्यांना विजय मिळतो तेव्हा व्ही एम चांगलं असतं त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असतं त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगलं असतं पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा मग ई व्ही एम खराब ई व्ही एममध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम उरलं आहे का लो विधानसभेचा विरोधी पक्षनेता मिळ मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते, ते मिळू शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या, या महायुतीच्या फील्डवर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेलं आहे आहे खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे उद्याही आहे महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं स्व विशेष अधिवेशन घेऊन दिलं आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी अजितदादा आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकू शकली नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालं आहे त्यादेखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही अक्षय शिंदे यांनी केला नाही त्यांचा एनकाउंटर केला बलात्कारांना वाचवण्यासाठी असं जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली त्या बाबतीमध्ये गृह विभाग तपास करतोय न्याय न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे न्यायप्रविष्ट बाब आहे त्यामुळे मी त्याच्यावर अरे बाबा आता तुम्ही बघा की जी काही दरवाढ किती वर्षानंतर झालेली आहे शेवटी एस टी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे सर्वसामान्य लोकांना आणि म्हणून टीला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे ही भूमिका सरकारची आहे कुठल्याही प्रकारचं सर्वसामान्यां अन्याय होईल असं कुठलंही काम सरकार कर